विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर विद्यार्थी मित्र हो म्हणण्याच्या ऐवजी गुरु मित्र हो असं मला म्हणायचं आहे, कारण गुरु विने न मिळे ज्ञान, ज्ञान विणे नसे जगी सन्मान, जीवन भवसागर ताराया, चला वंदन करूया गुरुराया. तुम्हा सगळ्या गुरूंना वंदन करून, कारण आगामी काळामध्ये या शिक्षक भरतीच्या माध्यमातून एक गुरुपद तुम्हा सर्वांना मिळणार आहे आणि त्या माध्यमातून एक शिक्षण सेवा करण्याचं एक मोठं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, मग या टप्प्यावरती आल्यानंतर आपल्याला आता इथून पुढे काही चुका टाळायच्या आहेत, कारण आता pavitra portalच्या माध्यमातून, त्या प्रणालीच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे प्रेफरन्सेस त्यांनी दिलेले आहेत, विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यू. हे दोन्ही प्रेफरन्सेस तुम्ही आता डाउनलोड केलेले असतील. आजची खरं तर 9 तारीख ही लास्ट डेट होती त्यांची प्रेफरन्सेस जमा सबमिट करण्याची, परंतु आता काल रात्रीच एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यानुसार आता ही तारीख 9 तारखेवरून 12 तारीख जी आहे ती अंतिम झालेली आहे. मी या प्रोसेसमधले तज्ज्ञ असणारे सागर जगताप सर यांना आमंत्रित करतो की या प्रोसेसच्या साठी सर स्वतः या प्रोसेसमध्ये आहेत आणि विद्यार्थी मित्रांनी नेमक्या कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत की जेणेकरून या शिक्षक भरतीमध्ये त्यांना ही प्रोसेस बिनदिक्कतपणे पार पडली पाहिजे आणि निवड जी आहे ती झालीच पाहिजे अशा माध्यमातून. कारण जागा जर आपण बघितल्या तर 22,000 प्लस जागा आहेत. याबाबत बऱ्याच विद्यार्थी संघटनांनी, डीएड पात्र विद्यार्थ्यांनी, बीएड पात्र विद्यार्थ्यांनी खूप मोठा संघर्ष खरं तर यामागे आहे आणि त्या माध्यमातून या भरती प्रक्रियेचा हा सुवर्ण क्षण जो आहे तो येऊन ठेपलेला आहे. आणि मग अशा या मोक्याच्या क्षणी जर आपली छोटीशी चूक जर आपल्याला एकदम महागात पडू शकते आणि ती चूक टाळण्यासाठी म्हणून आताचं युट्यूब लाईव्ह जे आहे ते या विषयातले तज्ज्ञ आणि अधिकारवाणीनं यावरती बोलू शकणारे सागर सर इथं आपण आमंत्रित केलेले आहेत. परत एकदा तुम्हा सर्वांचं या युट्यूब लाईव्ह मध्ये मी स्वागत करतो आणि इथून पुढची या व्हिडिओची कमान मी सागर सरांकडे देतो. सरांना माझी विनंती असणार आहे की आता जे शिक्षक भरतीची तयारी करणारे सर्व विद्यार्थी किंवा जे गुरुजन आहेत आणि आता या पोर्टलच्या माध्यमातून ते आता त्यांचे प्रेफरन्सेस लॉक करणार आहेत, त्यासोबत ते त्यांचे पसंती क्रमांक देत असताना त्यांना नेमकं टेक्निकली एकदम सुरुवातीपासून अगदी गुगल सर्च करण्यापासून ते प्रेफरन्स लॉक करेपर्यंतची माहिती तुम्ही एक एक करत विस्तृतपणे सांगायची आहे आणि त्या माध्यमातून त्यांना बेनिफिट जो आहे तो नक्की होईल. सर तुमचं स्वागत आहे Infinity स्पर्धा परीक्षेच्या प्लॅटफॉर्मवरती. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका आणि जे तुमच्या संबंधित तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये जर कोणी शिक्षक भरतीच्या या प्रक्रियेमध्ये असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण याचा फायदा त्याला नक्की होईल. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं मी सागर जगताप सर स्वागत करतोय. पहा, नक्कीच माधव सरांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण या शिक्षक भरतीशी रिलेटेड कनेक्टेड असणाऱ्या जो संपूर्ण विद्यार्थी गट आहे त्यांच्यासाठी ही नक्कीच एक आनंदाची न्यूज आहे. पण आपण पाहतो गेली काही दिवस या प्रोसेसमध्ये जे विद्यार्थी होते त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं. बघितलं अनेक चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी, अशा करत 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 आपण या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. आता एक 5 तारखेला बघितलं आपण की त्याही संदर्भात मी बोलणार आहे. एक प्रेस नोट जाहीर झाली की ज्याच्यातून आपल्याला जवळजवळ 22,000 जागा आपल्यासाठी शासनाने शिक्षक भरतीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बघा, त्या प्रेस नोट मध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की जे 5 तारखेला प्रेस नोट होतं, एक तर येऊन गेलेले आपल्याला फक्त माहिती असावं की ज्यामध्ये जो एकूण विद्यार्थी होते, आता बऱ्यापैकी विद्यार्थी त्या परीक्षेला होते, परंतु ते सगळेच्या सगळे ते अप्लाय करत होते का नाही, तर त्यांचं झालेलं ते रजिस्ट्रेशन, ज्याला आपण सेल्फ सर्टिफाय म्हणतो, की त्याची नोंदणी आपण बघितली pavitra portal वरती झालेली आहे आणि त्याच विद्यार्थ्यांना आता प्रेफरन्स जनरेट करता येत आहेत. म्हणजे सगळ्यात पहिली बेसिक तयारी जिथून झालेली आहे ते म्हणजे सेल्फ सर्टिफाय. आपण म्हणतो की जे विद्यार्थ्यांनी पूर्वी सेल्फ सर्टिफाय केलं होतं त्यांनाच ते प्रेफरन्स जनरेट करता येणार आहेत. ही एक सगळ्यात पहिली बेसिक. त्यानंतर जर बघितलं आपण प्रेफरन्स कुणाला कुठले येणार आहेत हे पण आपल्याला माहिती आहे की जे TET 1 1 दिलेले आहेत, जी प्राथमिकची आहे ती 1 ते 5, की त्यांच्यासाठी आपण जे येणारे प्रेफरन्स हे वेगळे असणार आहेत. त्यानंतर जर परीक्षा ज्यांनी TET 2 दिलेले आहेत त्यांच्यासाठी येणारे प्रेफरन्स हे वेगळे आहेत. म्हणजे आपण बेसिकली सांगायचं झालं तर त्यांनी सांगितले प्रेस नोटमध्ये सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की ज्यामध्ये बघा जेवढे जेवढे 1 ते 12वी करिता शिक्षक सेवक रिक्त पदांची भरती आहे ती, आणि त्यातले आपल्याला जवळजवळ 80% पदांची ही भरती करण्यात येत आहे, बरोबर. त्यातून परत अजून काही गोष्टी, बरोबर, 2023 ते नोव्हेंबर 2023 संपूर्ण राज्यभर, मग ती बिंदू नामावलीचा विषय असेल, बरोबर, त्याच्यातील परत अजून 10% जागा रिक्त, म्हणजे एवढ्या सगळ्या प्रोसेसमधून आपल्याला साठी उपलब्ध असणाऱ्या काही जागा असतील, बरोबर. परिपत्रकाचं दिलेलं आहे 25/1/2024 व शिक्षण आयुक्त पत्र 28/1/2, म्हणजे ह्या सर्व सूचना तुम्हाला या प्रोसेसमध्ये जे जे विद्यार्थी होते त्यांना हे अपडेट माहिती आहे की कशा पद्धतीने याच्यामध्ये गोष्टी घडत गेलेल्या आहेत, कशा पद्धतीने जागा निश्चित अगोदर, त्याच्यानंतर काही फेरबदल असेल सर ते शेवटी मग 22,000. मग आता 22,000चा विचार करायला गेलं तर मग त्याच जातीने असेल, कास्ट वाईज जागा असेल, प्राथमिकला किती आहेत, माध्यमिकला किती आहेत, उच्च माध्यमिकला किती आहेत, हा सगळा त्याच्यामध्ये डिवायडेशन झालेला आहे, बरोबर.
आता अनेक त्याच्यावरती प्रेस नोट दिलेले आहेत की अनेक प्रक्रिया घडलेल्या, शिक्षक भरती म्हणजे ज्वलंत विषय आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सर्व गोष्टी ह्या मागे माहिती आहे, बरोबर. मग आपल्याला त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा करायचंय काय, सगळ्यात बेसिकली पहिल्यांदा करायचं काय, तर आपलं जे अधिकृत वेबसाईट आहे याच्यावरती जाऊन की ज्यांना आता सगळ्यात पहिल्यांदा हे कोण करू शकतं हे महत्वाचं आहे की ज्यांनी ऑलरेडी तिथं नोंदणी केलेली आहे अशांना मोबाईलवरती मेसेजही प्रत्येकाला पडलेला आहे की नुकतंच पोर्टल चालू झालेलं आहे, तुम्हाला प्रेफरन्स जनरेट करायचे आहेत, डाउनलोड करायचे आहेत आणि पुढची कारवाई करायची आहे. म्हणजे त्यांनी सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी हे जे वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन पहिल्यांदा लॉग इन करायचं आहे, बरोबर. त्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती दिसन, बरोबर, 2022 ची ही शिक्षक भरती परीक्षा की त्यानंतर तुम्हाला याच्या आता या सर्व डिटेल्स तुम्हाला गाईडलाईन्स असतील, इन्फॉर्मेशन, सर्व डिटेल्स तुम्हाला याच्यावरती मिळून जातील. ज्या ज्या काही शंका असतील इथं सतत तुम्हाला एक रोल स्क्रीन दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिटेल काय काय सध्या अपडेट घडलेला आहे त्या पण गोष्टी मिळतील. आता ज्यावेळेस तुम्ही इथं लॉग इन करता सगळ्यात पहिल्यांदा या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा आयडी नंबर की जो तुम्ही सर्टिफाय केल्यानंतर एक स्पेसिफिक तुम्हाला आयडी नंबर मिळालेला आहे की जो 2017ला आपण बघतो ACDTAIT ने स्टार्ट होणार आहोत. आता इथं आपला वेगळ्या पद्धतीचा आहे की तो लॉग इन आयडी इथं टाकायचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं तिथं असणारा हा पासवर्ड. या गोष्टी केल्यानंतर आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम इथं झालेला आहे की अडचणी कुठे येतात की विद्यार्थ्यांनी लॉग इन ज्यावेळेस सर्टिफाय केल्यानंतर जो मोबाईल नंबर दिला होता, बरोबर, त्याच्याही संदर्भात प्रेस नोट मध्ये उल्लेख केलेला होता की जो लॉग इन करताना किंवा जनरेट करताना आपण जो लॉग इन करताना नंबर दिला होता त्या नंबरवरती तो OTP number येतो. बऱ्याच जणांचा तोही अडचण येते की जो नंबर पूर्वी दिला होता सर्टिफाय करताना बऱ्याच जणांच्या त्या सिम बंद झाले असेल किंवा अडचण, नंतर ती पुढची कारवाई की त्यानंतर तो नंबर चेंजही करण्यासाठी काही कालावधी दिला होता. आताही ती प्रेस नोट मध्ये उल्लेख केलेला आहे, तुम्ही नीट वाचा की तुम्ही तिथं जाऊन तो नंबर विषयी चौकशी करू शकता तिथल्या जवळच्या शिक्षण डिपार्टमेंटकडे. ही प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती काय येणार आहे, OTP येणार आहे की OTP तिथं आता समजा हा एक XYZ number आला OTP, त्याच्यानंतर तो आपण तिथल्या नंबर ही केल्यानंतर व्हेरीफाय, असं ज्यावेळेस पूर्ण प्रोसेस केल्यानंतर तुमचे प्रेफरन्स आपल्याला पाहता येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला आता इथं बघा, तुम्हाला मगाशीच उल्लेख केल्या पाहिजे सेल्फ सर्टिफाईड की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे pavitra portal त्या त्या विद्यार्थ्यांना ते लॉग इन होणार आहे आणि प्रेफरन्स दिसणार आहे. आता तुम्हाला बघतोय मी सांगितल्या पद्धतीने दोन प्रकारचे काय आलेले आहेत इथं प्रेफरन्स आलेले आहेत. एक की जो असणार आहे विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे डायरेक्टली सिलेक्शन, की तिथं कसलीही मुलाखत नाहीये, कसला कोणत्याही गोष्टीचा इथं ही नाही, डायरेक्ट सिलेक्शन आहे. बघतो आपण की त्याच्या तुम्हाला जेवढ्या जेवढ्या झेडपी असेल, जिल्हा परिषदच्या असतील, महानगरपालिकेचे असतील, नगरपालिकेचे असतील, बरोबर. याच्या बरेचच तुम्हाला त्याच्या अगोदर दिलं होतं की त्याच्या जागा निहाय तुम्हाला ज्यावेळेस यादी आली होती त्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्या किती जागा आहेत ते आपल्याला त्याच्या डिटेलमध्ये आपण पाहिलेले आहे. याच्यामध्ये ते सर्व तुम्ही आणि हे कुठले येणार आहेत की ज्या आपण अप्लाय आपलं क्वालिफिकेशन काय आहे आपण त्यानुसार आपल्याला ते प्रेफरन्स येणार. उदाहरण सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांनी प्राथमिक लेवल TT 1 दिलेली आहे त्यांना 1 ते 5 त्याला आपण प्रायमरी म्हणू, आणि काही प्रायमरीचे आणि काही सेकंडरीचे ऑप्शन त्यांना येणार आहे, पण तेही कुठले विदाऊट इंटरव्ह्यूचे, बरोबर. आता समजा मी हे ऑप्शन ऑन केला तर मला बघा या पद्धतीने जवळजवळ आता समजा XYZ असेल त्याला जवळजवळ 73 आतापर्यंत त्याला काय मिळालेले आहेत की ज्या झेडपी असेल, महानगरपालिका असेल. आता इथं बऱ्याच वेळा आपण बघतो, आता याच ठिकाणी आपल्याला संपूर्ण त्याची डिटेल असेल, प्रायमरी माध्यम दिलेलं आहे, त्यानंतर त्याचं कुठून कुठपर्यंत ते टीच करू शकता, शिकू शकता त्याविषयी माहिती आहे, आणि ऍडेड नॉन ऍडेड हा सगळ्यात महत्वाचा कॉलम. आता जिल्हा परिषदच्या ऑलरेडी सगळे ऍडेड असतात त्यामुळे तो इथं प्रॉब्लेम तो येणार नाही. अडचण कुठे येते, आता ऑल सब्जेक्ट हे तर माहिती आहे, आता समजा हा प्राथमिकचा असेल तर त्याला ऑल सब्जेक्ट असेल आणि एखाद्या संस्थेचा असेल, आता सर्रास प्राथमिकचे जिल्हा परिषद जास्त असतात त्यामुळे हा प्राथमिकचाच विषय. आणि इथं तुम्ही व्ह्यूज केल्यानंतर समजा आपण तिथं व्ह्यूज केलं, तिथं आपल्याला कोणत्या म्हणजे त्या समजा एखादा ऑप्शन तिथं व्ह्यूज केला, बरोबर. आता समजा सातारा केला असेल, इथं सातारा रयत शिक्षण संस्था, तिथं व्ह्यूज केल्यानंतर तुमच्या कास्टला आता तुम्हाला जनरेट झालाय म्हणजे साहजिकच तिथं तुमच्यासाठी जागा अवेलेबल आहे, तिथं तुम्हाला तिथं जागा कोणत्या कास्टला किती जागा आहेत, बरोबर, त्याचा पूर्ण कॉलम येणार आहे. त्याद्वारे तुम्हाला मग प्रेफरन्सचा, आता इथं तुम्ही म्हणता हा क्रम कसा द्यायचा, क्रम कसा द्यायचा तुमचं ते डिपेंड असणार आहे तुमच्या, आणि प्राधान्यक्रम खूप महत्वाचा ठरणार आहे आणि तोच की पॉईंट ठरणार आहे. का तर मार्क ज्याला जास्त आहे तो ऑलरेडी तो प्रेफरन्स त्याचे तो चांगले मार्क असल्यामुळे सिलेक्ट, पण ज्यांचे मीडियम मार्कामध्ये आहे जो त्या विद्यार्थ्यांना काय करता येणार आहे की जागा निहाय जर आपण योग्य प्रकारे प्रेफरन्स दिले तर नक्कीच तिथं त्याचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. म्हणजे प्रेफरन्स तुमच्यासाठी खूप महत्वाचं ठरणार आहे. त्याप्रमाणे आपण आपल्या सोयीनुसार किंवा आता जे चांगले मार्काचे विद्यार्थी आहेत त्याला त्यांच्या सोयीनुसार जवळच मिळण्याचे चान्सेस भरपूर आहे, पण ज्याला मीडियम मार्क आहेत, मध्यम आहे, बरोबर, अशा विद्यार्थ्यांनी तो जो कम्फर्ट झोन आहे तो विचार न करता जागा निहाय जर प्राधान्यक्रम दिला, जागा भरपूर आहेत, आपण बघतो प्राथमिकला जागा असतील त्याच्यामध्ये डिवायडेशन झालेलं आहे, प्राथमिकला, माध्यमिकला, जातीने असेल, या सर्व सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला तर प्रेफरन्स करताना त्याचा नक्की फायदा होतोय, बरोबर. पुढे ही सगळं केल्यानंतर आता इथं फक्त आपल्याला आतापर्यंत ऑप्शन फक्त कशाचा आलेला आहे, प्रेफरन्स जनरेट करण्याचा आहे. अजून आता 8 आजतागायत अजूनही लॉक प्रेफरन्स दिला नाही, त्याच्यामुळे प्राधान्यक्रम आपल्याला देता आतापर्यंत नाही. फक्त आपल्याला याचा उपयोग कशासाठी, ज्यावेळेस आपण ही फाईल डाउनलोड करतो, बरोबर, त्यावेळेस आपण त्याची प्रिंट घेऊन त्याचा योग्य स्टडी करून, बरोबर, प्रत्येक जागा न्याय, प्रत्येक जिल्हा परिषद महानगरपालिका जागा किती आहेत याचा योग्य जर टॅली केली तर आपल्याला प्राधान्यक्रम, बरोबर, प्रेफरन्सचा प्राधान्यक्रम द्यायला खूप सोयीस्कर जात आहे. त्यासाठी अगोदर काय करा, तुम्ही डाउनलोड प्रेफरन्स करा, जनरेट प्रेफरन्स, आणि त्यानंतर मग तुम्ही त्याचा सर्वे केल्यानंतर पूर्ण अभ्यास केल्यानंतर योग्य क्रम लावा आणि त्या क्रमाने बघा पुढे प्रोसेस असते बघा, सिलेक्ट प्रेफरन्स, त्यानंतर तुमचा जो डाउनलोड केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रेफरन्स चॉईस, आता तुम्हाला त्यातले कोणते कोणते घ्यायचे ते सिलेक्ट तुम्ही करू शकता. त्यानंतरची प्रोसेस असाइन, त्याला नंबर व्यवस्थित टाकू शकता. परत तुम्हाला रिअरेंज करायचे असेल, क्रमामध्ये बदल करायचा असेल तर ते करू शकता. आणि सगळ्यात शेवटीचा ऑप्शन असतो लॉक प्रेफरन्स. लॉक प्रेफरन्स म्हणजे तुम्ही ज्या क्रमाने प्रेफरन्स दिलेला आहे तो लॉक करण्याची पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर तो डाउनलोड, तो एकदा का डाउनलोड केला की पूर्ण तुम्ही जो प्राधान्यक्रम दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते प्रिंट आउट मिळणार आहे आणि तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, बरोबर. ती प्रिंट आउट जवळ राहू द्यात. हे झालं कशा संदर्भात, तर विदाऊट इंटरव्ह्यू, म्हणजे जेवढे काही जिल्हा परिषद आणि काही संस्था आहेत त्याचे तुम्हाला तिथं डायरेक्टली सिलेक्शन साठीचे विदाऊट म्हणजे कोणताही इंटरव्ह्यू नसताना तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्या बेसिकली त्या गोष्टी समजल्या. पुढे जाऊन बघा तुम्ही आणखी खालचा कॉलम जो होता विदाऊट इंटरव्ह्यू, आता इथं विदाऊट जेवढ्या काही संस्थांनी पोर्टलवरती नोंदणी केलेली आहे त्या, आणि त्या पण कोणत्या येणार, तुमच्या क्वालिफिकेशन वाईज, बरोबर. क्वालिफिकेशन तुमचं जे असेल, समजा प्राथमिक तुम्ही असाल तर तुमच्या प्राथमिकला ऑल सब्जेक्ट ज्या संस्थेमध्ये आहे प्रायमरीचा आणि सेकंडरीचा तिथं तुम्हाला प्राधान्यक्रम येणार आहे. जर तुमचा पेपर 2 असेल तर तिथं तुम्हाला तुमचा सब्जेक्ट, तुमची कास्ट, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तुम्हाला त्याच्या प्रकारचे रेफरन्स तुम्हाला तिथे येणार आहे. आता उदाहरणार्थ हा प्राथमिकचा विद्यार्थी, त्याला जवळजवळ 228 प्रेफरन्स आलेले आहेत. आता त्याच्यामध्ये सिलेक्शन कसं करायचं, म्हणजे त्याची प्राधान्यक्रम कसं लावता येईल. बघा तुम्हाला याच्या आधी सांगितलं की तुमचा कम्फर्ट झोन कधी तुम्ही बघू शकता, तुमच्या मार्कावरती डिपेंड. मार्क जर चांगले असतील तर नक्की तुम्ही, आता ज्यांचे मार्क चांगले होते त्यांना ऑलरेडी जे विदाऊट मध्ये त्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्स आहेत. पण समजा मध्यम मार्क आहे, मध्यम मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा हा कॉलम तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. का तर प्राधान्यक्रम देताना तुम्ही तुमचा जवळ असणाऱ्या संस्थेपेक्षा इथं तुम्ही कोणती ऍड करताय. आता इथं काही ठिकाणी दोन तीन कॉलम आहेत, कोणते, एक ऍडेड आहे, एक पार्शली ऍडेड आहे, 20% असेल, 40% असेल, 60% असेल, आणि अनएडेड म्हणजेच काय, अनएडेड म्हणजे विना अनुदानित, बरोबर, 20% ग्रँट असणारी, 40% ग्रँट असणारी, 60% ग्रँट असणारी. मग तुम्ही ते त्या प्रकारे तुम्ही निवड करू शकता, ते चूज करू शकता की बाबा तुम्हाला त्या संस्थेवरती खरंच जायचंय. कारण अनएडेड म्हणल्यानंतर त्याला शासन पगार द्यायला बांधील नाही, तुम्हाला ती संस्था पगार देणार. मग याचा आणि पुढे ग्रँट कधी मिळणार आहे ह्याची काही तुम्हाला शाश्वती आहे का नाही. त्यामुळे त्या बेसिकली त्या गोष्टी बघा, ज्यांना 20 मिळालंय त्यांना कधी 40 मिळेल, 40 मिळालंय त्यांना कधी 60 मिळाले, 60 मिळणार आहे त्यांना कधी 80 मिळेल. हा त्यांची प्रोसेस बघा, त्या गोष्टी आधी माहीत करून घ्या, मगच त्यांचं प्रेफरन्स मध्ये ऍड करा, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलं प्राधान्यक्रम कसा द्या. प्राधान्यक्रम देताना तुमचे मार्क तर तुम्हाला महत्वाचे, ते तर बेसिकली तुम्हाला म्हणजे प्राधान्यक्रम देताना ते महत्वाचे ठरणार आहेत. आता समजा मी एक साधारण मध्यम मार्काचा विद्यार्थी, तर मी काय करणं अपेक्षित आहे, तर जागा निहाय माझ्या कास्टला प्युअर समांतर आरक्षण विरहित माझ्या कास्टला किती जागा आहे त्याचा जर टॅली केला की कुठली संस्था जिथं जागा, की मी तिथं सांगितलंय की एका संस्थेवरती एका जागेसाठी 3 कॅन्डिडेट बोलवत आहेत, बरोबर. मग अशा टायमाला मी काय करायचंय की अशा समजा एखाद्या संस्थेवरती तुम्हाला 4 जागा आहे, बरोबर, मग एका जागेसाठी मग 4, म्हणजे तिथं आपल्याला काय वाटतं की बाबा इथं माझा नंबर येण्याची शक्यता आहे, म्हणजे मला नंबर म्हणजे मला तिथं इंटरव्ह्यू साठी बोलवण्याची शक्यता आहे, तसा प्राधान्यक्रम त्या जागा निहाय प्युअर साठी किती आहेत, प्युअर ओबीसी समजा एखादा ओबीसी असेल, प्युअर ईव्हीएस असेल, त्यानुसार बघा. ओपनच्या जागा तर सर्वांसाठी खुल्या असतात आपण पाहतो, परंतु माझ्या कासण्या त्याही समांतर आरक्षण विरहित जागा किती आहेत त्या बघा, की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा कशासाठी प्राधान्यक्रम मध्यम मार्कवाल्यांसाठी तर ते सोयीस्कर ठरणार आहे, त्या पद्धतीने प्राधान्यक्रम द्या, बरोबर. ऍडेड नॉन ऍडेडचं तर सांगितलं. प्राधान्यक्रमचं व्यवस्थित क्रम दिल्यानंतर अगदी परत ती प्रोसेस झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे तुमची, असाइन केल्यानंतर जे तुम्हाला अगोदर आता समजा सिलेक्ट करताना अगोदर तुम्हाला किती संस्था सिलेक्ट करायचे ते अगोदर सिलेक्ट करायचं. आता या प्राधान्यक्रम देताना समजा मी अनएडेडचे कट केले, त्यामुळे ते तुम्हाला ते लिस्टमध्ये येणार नाही. मग एकदा का ती लिस्ट मिळाल्यानंतर पुढे काय करायचंय, पूर्ण अगोदर तुम्ही ते प्रिंट आउट काढलं होतं सगळं, त्याची डिटेल घ्या, कुठल्या संस्थेला किती जागा आहेत, प्युअरला किती आहेत, ओपनला किती आहेत, माझ्या समांतर आरक्षण विरहित समजा महिला असेल तर महिलांसाठी किती, आणि आता त्यांना दोन्ही फायदा की महिलांमधून पण त्यांना उपयुक्त होणार आहे, समांतर आरक्षण विरहित पण आणि ओपन मधून सुद्धा, बरोबर. म्हणजे त्याचा फायदा पूर्ण त्याचा सर पहा, ते प्रेफरन्स देताना गडबड करू नका, घाई करू नका लॉक करण्याची. लॉकची सुविधा वाढवलेली आहे, बरोबर, ते तुमचा प्रेफरन्स त्यामुळे तिथपर्यंत भरून जाईल. तर तो पूर्ण चार्ट घ्या, पूर्ण एक एक संस्था पहा, त्या निहाय भरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रेफरन्स देताना त्या गोष्टी फायदेशीर ठरणार आहेत. म्हणजे तुमच्या कम्फर्ट झोन इथं बाजूला ठेवा, कारण आणि पहिली गोष्ट जिल्हा परिषदच्या जरी बदल्या होतील नाही होतील, संस्थेच्या परत बदल्या होण्याचे चान्सेस नाही, किंवा बदल्या आतापर्यंत तर तशी घटना घडली नाही संस्थेच्या बदल्या. म्हणून तर तुम्ही संस्था निवडताना त्या पण गोष्टी बारकाईने बघा, बरोबर. कम्फर्ट झोन जर तुम्ही निवडत बसला तर त्या कम्फर्ट झोन मधचा बरेच जण विचार करणार आहेत, आणि एक जागा असेल तर तिथं भरपूर कॅन्डिडेटने अप्लाय केला असेल तर ऑब्व्हियसली तिथं टॉप मेरिटवाला तिथं त्याला मुलाखतीसाठी बोलवणार आहे, त्यामुळे तो पण विचार करा. सेम परत ते आपण जसं ह्याच्या पद्धतीने केलं कुठल्या विदाऊटचं, त्याच पद्धतीने परत त्याला असाइन करा, रिअरेंज करा आणि लॉक प्रेफरन्स, बरोबर. या गोष्टी जर तुम्ही बारकाईने केल्या तर नक्की तुम्हाला त्या प्रेफरन्सच्या मध्ये दिलेल्या ह्याच्यामध्ये लागण्याचे चान्सेस आहे, बरोबर. विद्यार्थ्यांना या गोष्टी सांगायचं तात्पर्य काय की आता तुम्हाला सांगितलं की मी एखाद्या त्याच्यावरती झूम करून बघितल्यानंतर की तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या ह्याच्यावरती कशा पद्धतीने महिलांना किती आहेत, माजी सैनिकांना किती आहेत, अंशकालीन किती आहेत, प्रकल्पग्रस्त किती आहेत, की आपण कुठल्या ह्याच्यामध्ये कुठल्या ह्याच्या आरक्षणामध्ये बसतोय त्या जागांचा विचार करूनच प्रेफरन्स द्या, बरोबर आहे. प्रेफरन्स तुम्ही फक्त जिल्हे आपल्या जवळ आहेत म्हणून न पाहता जर देत राहिला तर तिथं तुमचा प्रेफरन्सला वेटेज कमी राहणार आहे, बरोबर. तोही विचार करा. पुढं आता विद्यार्थ्यांना नक्कीच कळलेलं आहे की बाबा प्रेफरन्स कशा पद्धतीने आपण प्रोसेस करू. बघा विद्यार्थ्यांना 12 तारखेपर्यंत दिलेले, उद्या वाढेल न वाढेल त्या विचारामध्ये राहू नका. एकदा का लॉक प्रोसेस सुरू झाली की ज्या पद्धतीने आपल्याला या गोष्टी करता येतील अगदी शांत डोकं ठेवून प्रेफरन्स द्या आणि त्या प्रेफरन्स एकदा लॉक केल्यानंतर प्रिंट आउट जवळ राहू द्या. पुढची प्रोसेस काय असेल त्याची प्रेस नोट परत शासन देतच, त्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला त्या जाहीर केल्या जातील त्यावेळेस तुम्हाला त्या सर्व याद्या मिळून जातील, ठीक आहे. या पद्धतीने तुम्हाला सर्वांना, तुम्ही सर्व नियुक्त जे जे खूप परिश्रम केले, खूप त्यांच्यासाठी अहोरात्र या शिक्षक भरतीसाठी झटलेलं आहे, त्यांचं सिलेक्शन नक्की व्हावं, तुम्हाला शुभेच्छा त्यातर्फे आणि नक्कीच तुम्हाला यातून फायदा होईल याची आशा धरतो. आता ही सगळी प्रोसेस, सगळी माहिती असो, आता काही जण याच्यामध्ये या प्रोसेसमध्ये आलेले नाहीयेत, कारण त्याचं काय असेल की काहींना TET qualified होता आलं नसेल, बरोबर. आता विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आता एवढी चांगली भरती झाली म्हणजे भविष्यातही भरती होणारच आहे, त्यासाठी आपण क्वालिफाईड असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला या प्रोसेसच्या आतमध्ये येता येईल. मग त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आम्ही एक उत्तम अशी बॅच सुरू करत आहोत, ती म्हणजे महा TET 2024 ची नुकती होणार आहे, बरोबर.
तर त्या दृष्टीने तुम्हाला चांगल्या प्रकारे संपूर्ण TETच्या अभ्यासक्रमाचा सराव करण्यासाठी, चांगला अभ्यासक्रम घेण्यासाठी एकदम उत्तम अशी मार्गदर्शक टीम लाभणार आहे की जी तुम्हाला या परीक्षेसाठी खूप चांगल्या पद्धतीने तयार करणार आहे. बघा, तुम्हाला त्या भावी शिक्षकांना त्यांच्या शुभेच्छा आणि या बॅचचा तुम्ही नक्की लाभ घेताना याची आशा आहे. सर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या डिस्ट्रिक्ट बद्दल सांगा. पहा, कम्फर्ट झोन हा मी विषय त्यासाठीच बोललो, तुम्ही त्या कम्फर्ट झोनच्या बाजूला निघा. प्रत्येकाचं स्वप्न असतं की मी शासकीय नोकरी करावी, तुम्ही तुमच्या जिल्ह्यातच करावी, तुमच्या तालुक्यातच करावी, तुमच्या गावातच करावी, असा काही इश्यू नसतो. तुमचे जर चांगले मार्क असतील तर तुम्ही नक्की ते करू शकता, पण मध्यम मार्क असणारा सुद्धा सिलेक्ट होऊ शकतो कुठल्या बेसवरती, त्याच्या प्राधान्यक्रमावरती, बरोबर. तुम्ही त्याच्या तो विचार करू नका. नोकरी करणारा असा विचार नाही करत आहे की मी माझ्या गावात आहे, नंतर काही होतं, पण आधी नोकरीला लागणं महत्वाचं आहे. ही संधी परत परत येत नाही. अशी मोठी भरती इतिहासात मागे तर झाली नाही, आता पुढे होईल याची शक्यता आपल्यालाही सांगता येत नाही. ही संधी परत परत मिळत नाही. कम्फर्ट झोन बाजूला ठेवा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कळालं? ठीक आहे, thank you तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.